ए मी जेवून आलो हॉटेलवर.
ओ, उद्या उपवास धरायचा.
गपचिप गपचिप खाणार मी आत येऊन. पाणी ठेवलंय बघा तापायला आताच जाळ.
हा का?
केलं की उद्या कधी करायचं? उद्या
हा
उद्या चार वाजता उठायचं, पुरणपोळीचा स्वयंपाक.
पातेलं आणलं काय?
पातेले सगळं आणून टाकलं, म्हणलं कुठानच नको उद्या
ताट तर ती ही केल्यात की असा मंडप टाकलाय. आता रातचं काय दिसत नाही. दोन आणले, कोंडी जाऊन आणल्यात का ही?
हा कस काय खोंड?
काय विषय नाही. भिगवणमध्ये मित्रांनो आता हा जागरण गोंधळ तुम्हाला माहिती आहे. तर पांडू ऑल फॅमिली घेऊन पुढे गेलाय आणि मी पाठीमागणं निवांत चालू आहे. आता काय मुक्कामाला जायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या लय पळापळी होणार आहे, त्यामुळं म्हणलं आता कुठं जायचं आणि जेवायचं, आणि भूक पण लागली होती. तर भिगवणमध्ये थांबलो. रात्री जिथं प्रियंकाला घेऊन थांबलो होतो तिथं त्या हॉटेलला मस्तपैकी बाजरी भाकर पापड वगैरे लिंबू हे असं शिपे आमटी हे दिले. तर आता जेवतो. तर ताई माझी स्पेशल वाट बघत बसली आणि दाजीसाठी पण थोडी शिपे आमटी घेऊन जाणार आहे मी. तर कसं होतंय काय बघा, इथनं जाऊन ताईला घ्यायचं आणि मग पोपळजमध्ये तिथली तयारी काय काय झाली ती मी तुम्हाला दाखवतो, थांबा. चला निघालो आता मी. दाजीसाठी शिपे आमटी पार्सल घेतली बघा ह्यात. आता ताईला घेऊन जायचंय, दाजी वाट बघत बसता, दाजी उद्या येणार. आता डायरेक्ट जिंती. मित्रांनो ताईच्या घरी आलो. आता दाजी काय करतात?
काय नाही, पाणी आणलं
ही तुम
हे. पाणी आणलं म्हणा.
ही पाणी बॉटल शिपी आमटी तीन.
अरे
दाजीने माझ्यासाठी पहिल्यांदाच पाणी आणलं आईला. काय आज आज काहीतरी भानगड दिसती.
पहिलं
आणि ताई ती काय करते तू?
शेगडी घरी न्यायला.
सिगडी का?
हा
होय, घ्यायची काय?
हा, तिथं स्वयंपाक करायला
कशाला
देख
स्वयंपाक?
घरची शेगडी नेत नाही चलत.
ह्याला पाईप ही लागन की
मग हाय टाकी हाय की.
टाकी नाही पाईप पण रेग्युलेटर.
पाईप ते पहिल्या पहिल्या ह्याचा पहिले नाही ना.
पहिले अरे पहिले आपला आपला ताई गेली.
सिट्या कुठे या गेले का?
हा,
चला मित्रांनो आता दाजीला ताईला घेऊन जातो.
शेगडी आणि ही हाय बाकीचं ते पाईप हाय, टाकी हाय, फक्त शेगडी जोडायची, शेगडीला जोडायची, कारण घरची शेगडी लय कमी चलती या, म्हणजे लय चलते.
हा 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 तसं म्हण की मग.
मग उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक नवरी करायचा
अग मग घरच्याच घेतली असते ही शेगडी, गाडी टाकली असती.
नाही तर हाय शिल्लक हाय म्हणून घ्यायची या.
बरं चल आता ते जमतंय
घ्यायची आता आपल्या दोघांच्या मध्ये.
घ्या न, काय तर आपल्याला काय आता निव निवांतच निघायचं.
काय काय बारक्याला
चला मित्रांनो आता निघतो आम्ही इथून, बराच टायमिंग झालाय.
कसं ते ते नाही त्यांना.
मित्रांनो फायनली घरी पोचलो आहे आम्ही. आणि इकडे बघा काय चालू आहे घरात, काय चालू आहे?
दहा पंधरा मिनिटात घर घातलं तुम्ही.
दहा पंधरा मिनिटं वय किती दमादमाने आलं या.
पूजा प्रियंका स्वयंपाक करते.
काय आणलं खायला?
हॅलो,
खायला नाही कपडे ते ताईने घेतलेले
वा वा, तुम्ही कधी निघाला होता मला सांगा पहिला आधी.
हा आलो आता.
आयो
पोशाख.
तुम्ही
आयो,
ही ताईने साड्या ही पोशाख घेतल्या समजायला फुल.
निघाला होता घरनं कधी सोडलं? होय हो. घर कधी किती सोडलं सोडलं होतं किती वाजता?
कोण झोपले तिथं?
सागर शंभू
होय.
होय,
पांडू कुठे गेला?
ती कोंडीच्याला गेलेत.
घरनं कधी निघाला होता?
कशाला?
बोकडं इथे आणल्यात आताच, सरपण आणलंय.
बोकडं आणली होय?
हा ती काय बाहेर आहेत,
आता आणलेत की त्यांना हळद कुंकू
कुठे?
बाहेर आहेत
लावलं, आणखी पाणी ओतलं.
हळद कुकू लावलं होय?
पाय.
ते काय केलं या?
चपात्या केल्या की
कडकण्या केल्यात, कडकण्या.
हा का?
स्वयंपाक ते केला कडक देवा.
आवाज ती म्हणतात काय
ते सकाळचं
अरे का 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 वाव.
कडक आता करून ठेवायचे असते.
केलं की हा का?
केलं की उद्या कधी करायचं? उद्या
नाही केलं
हा
पोळ्या हे ते
उद्या चार वाजता उठायचं, पुरणपोळीचा स्वयंपाक.
हा हा. किती आणल्यात बोकडं आहे?
त्याच्या माझ्या
आणि दारामध्ये मित्रांनो असा मंडप टाकून घेतलाय, बघितलं? असा मंडप टाकलाय. आता रातचं काय दिसत नाही. दोन आणले, कोंडी जाऊन आणल्यात का ही?
हा, कसं काय खोंड आहे?
हा, काय विषय नाही. मोठी आहेत की बोकडं.
हा.
हा, किती? तीन आहेत ना?
हा, अजून एक आणाय सकाळ.
सकाळ आणायचं आहे का?
हा, हे काय इथं आहे रामभाऊच्या वस्तीच्या खाली.
होय.
हा.
बांध घरात.
हा, घरात बांधाय ह्यांना.
काय काय करते बघा, बोकडांचं नियोजन करते या. आता त्या रगा ही काढल्या का त्यातल्या साऱ्या?
नाही खाल्लं ते सगळं इकडे टाकायचं आणून.
हा हो, काही घर साफसूफ केले, टाक्या फिक्या काढून लाईट लावून फिवून
या चल या.
समजा साफसूफ. आता अंधारचं काय दिसणार नाही, दाखवतो तरी.
राहू दे इथंच, इथंच राहू दे, ये नाही त्या.
बांध आतमध्ये. ओ माटून घे माझा. का काय झालं काय झालं काय झालं काय झालं? नाना कुठे आहे ग? कुठं काय करतोय? बर खेळा, बसा बसा, अभ्यास करा तो. काय काकी काय आणलं? दुधू. लका दूधच पित आहे काकी तर का नाही? आमच्या काकी दूध पितात. हा, आता घरनं आलोय जीवरला. जीवरला कसं आहे, उद्याच्याला मला काय टाइम भेटणार नाही. आणि तुम्हाला सांगतो इकडं परवीन आहे, कारण मेन मित्रांना सांगायचं आहे. दोन चार मित्रांना मी सांगितलं, मेडिकलवाला रमा एक, बंधुप्रेमवाला एक, दुकानदाराचं आहे समजे माझी जुनी गँग आहे, आणि हा एक. एवढ्यांना सांगण्यासाठी खास मी जीवरला आलोय, बाकी काहीच काम नाही. आता जायचं आहे, घरचं लय काम आहे, आणि उद्या मला काही वेळ भेटणार नाही दिवसभर, उद्या बिझी पूर्ण. आता तुला सांगतो जागरण उद्या मला पाहिजे तिथं हजर. जसं पूर्ण लग्न माझं पार पडूस तर तो हाता शेवटपर्यंत तसं काय ह्याने समजा करून दिलं पुढं म्हणून भांड्यापासनं पाक देवापर्यंत जावंच तर हा तसं करायचं. तर ठीक आहे, निघतोय आता मी घरी. बघा टमटममध्ये आपा काय करतात, सरपण आणून टाकलेले आहेत. आता काय आणलंय बघूया आपण. पातेल आणलेत काय की सरपण लय आणलं आपा तुम्ही तर.
हा एवढं सरपण लय झालं हे.
मग काय चाललंय?
मग काय नाही तुमच्याकडंच पातेलं आणलं काय?
पातेले सगळं आणून टाकलं, म्हणलं कुटाणच नको उद्या आता.
ताट तर ती ही केल्यात किंवा
तर
आसंदी आपल्याला
तसली आणलेत की ताट?
पाहुणे रावळ्याला राव
आसंदी पाहुण्या
हा बरं ठीक आहे.
आहे का नाही?
काय दीडशे रुपये व्हायचे, तीन रुपयाला एक ताट.
लोणचं ताट काय पातेलं पातेलं. चला स्टेशनला आलं. हा मग परत पुढं.
स्टेशन मध्ये मला गाडीत बसवलं. पांडू म्हणला मामी गाडीत लय गबाळ आहे म्हणला, तुम्ही कुठं जाऊ नका म्हणला.
हा हा हा
मी म्हणलं मी काय बारकी पुरगी का कुठं जायला.
हा
आणि ह्यांनी दोघ जण फिरून आले.
हा
गाडी यायच्या टायमाला लांबनं गाडी चालू केली.
हा
मी असं बसवायला लागलं मला गाडी
गाडी ती रिमोटवर ही केलं वय.
चावीवर.
हा
लॉक उघडून चालू केली. आणि मी एक फोन आलेला होता मला कुणाच तरी, मी ते फोन होल्डवर टाकला पटकन. पांडूचा नंबर हुडकला, पांडूला फोन लावला, पांडू पळत आल्या तर हसत तिकडून मला.
राधा कुठे गेली पिकू?
मी काचा फोडायला लागले,
फसवलं म्हणा की तुम्हाला.
आईला म्हणा दुर्गाला आणू का?
काचा फोडायला लागले होते मी.
दुर्गा उठते.
गाडीत काय तर हुडकीत होती काचांवर हाणाय.
आईला म्हणा दुर्गाला आणू का तिथं झोपायला?
मला माहित नाही काय.
नशीब नशीब.
आईला
मग कोणच नाही तर
मामील
म्हणा दुर्गाला आणू का दुर्गाला?
मनानेच गाडी चालू झाली.
अहो मला इथं येऊस तर असं असं होत होतं माहितीये का, एवढं हे झालं.
कसं काय झाली?
बेले.
दुर्गाला झोपायची म्हणा तिथं
मामीला मामीने कधी
होय, मामीला वाट
जागा आहे का?
मला माहित असताना ते असं लांबनं चालू होती, नसती भिली. मला माहित बी नाही कधी गाडी चालू होती.
मामीला वाटलं का
आता वाटलं नीती आड राहणार
नाही? मामीला गाठलं ड्रायव्हर तो कोण चालवा नाही गाडीत. गाडी म्हणा कसं काय चालू झाली?
गाडी लॉक ही मामीला
भूत बीत शिरलं काय की?
मला लॉक करून गेलती, लांब जाऊन तसं केलं या.
एकट्यालाच बसवलंय अर्धा तास.
होतंय तसं.
होय, भूत बीत शिरलं काय की आत मामीला
तुमच्यावर प्रँक केला त्यांनी.
तरी जाते ग पूजा.
वाटलं.
ए काय केलंय तुम्ही?
चालायला लागले.
परत येईल की बारीक.
वांग
वांग केलं बाय. कोण?
तू जेवणार का नाही?
ए मी जेवून आलो हॉटेलवरच.
ओ उद्या उपास धरायचा हा? थोड्या वेळानं झोपताना जेवा.
गपचिप गपचिप खाणार मी आत येऊन.
खायचं नसतं उद्याच्याला.
काय झालं?
थोडा ब्लॉग घेतो बाहेरचा.
काय काय खाऊन आला?
हॉटेलला जेवून आलो बिगवनलाच.
काय
शिपी आमटी, शिपी आमटी.
शिपी आमटी खाल्ली.
होय ना, फराळीचं खायचं असतं उद्याच्या दिवस जेवायचं नाही. उद्या म्हणजे संध्याकाळी जेवायचं.
तर इकडं बघा कुठे गेल्या वहिनी काकी कुठे गेल्या ते आमच्या वहिनी? तिकडे यायचं सोडून हे तर झोपताय काय?
पोरग रडतय इथं, मुलका चौका आणलंय बळच इकडं.
होय का? दुर्गा पण झोपली ना.
ते आताच टाकून गेले.
बरं काकी कुठे आहेत? उद्या तरी कुठं काम फिम काढणार का काय? काय काकी कुठे आहेत? काकी बघा आमची काकी झोपली कशी बघितले का? काकी उद्याच्याला कामाला फिमाला जायचं ना काय? हा कामाला हे जाऊ नका, इथं थांबा. हा नाहीतर उद्याच्याला दुटी फिटी लागायची कुठं.
शूटिंग नाही माझी भरडायची चालू आहे.
हा इथं कार्यक्रम पूर्ण होऊस तर इथं थांबायचं काय महाराज बर का?
मी कुठं जाणार आहे? मी इथंच आहे की आपटायला.
तू हाय र. हा गावाकडलं वातावरण बघा, ते देवळात आहे ना लाऊडस्पीकर लावल्यात, अभंग हे चालत, समजा कानावर येतं, झोप पण लागा नाही. एकतर उद्याच्याला जागरणाला जागायचं मला, लवकर झोपायचं आणि ते हरिपाठन हे चालू एवढा ना काय सांगू. जवळच आमच्या घरापासून मंदिर. डुग्या मावान मी हो का इथं झोपलो, डुग्या माव पण झोपलाय. बघितलं, बघू आता त्यांचं काय चालू आहे, तिकडे जाणार आहे. पातेलं ठेवलं एवढं मोठं पाण्याचं, पाणी ठेवलंय बघा तापायला, आताच जाळ फिळ घालून बघितलं का. बघू आता घरात काय करते ते. गाड्या इकडं लावल्या.
काहीतरी
लका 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 समधीच काय करते ते.
हो ताई, तुम्हाला म्हणलं होतं जेवायचं ना, नको म्हणलं.
हा जेवायला
नाही, तुला जेवायचं का?
प्रियंका ताई चपाती द्या की भरव.
उद्या उपास आहे, उपास धरायला लागतो, जेव आता.
नाही बाबा, मला जेवण जमणार नाही,
अय बाई चपाती दे.
का जमणार नाही?
लय जेवलोय ताई मी.
आता जेवलाय मग उद्या पण जेवायचं नाही, फराळाचं खायचंय.
अहो इथं घ्या ना, हो का बघा ते.
ए, फराळीचं बिजू घाला बरं का पिळून.
उद्या उपवास आहे.
ओ भाऊजी इथं खाली घ्या बघा शूटिंग.
हा हा हा
ती
हा खाऊ द्या खाऊ
तुझ्या प्रियंका, फराळीचं बिजू
चारती ह्याला
द्या.
घाला, आता माणसानं ध्यान नाही आम्हाला.
ती बी खाताय. खाताय.
ए फराळ ही भिजू घाला.
खायचं का देऊ का थोडं?
हा
जेवायचं का?
ए त्यांच्या काय नरड्यात कोणते त्यांनी खाऊन आले ते हॉटेलला.
चार द्याला त्याला चार. मी ह्यांना विचारून आलते जेवाय बसायच्या आधी.
नाही बाबा, जेवण जमायचं नाही, डोक्याच्या बाहेर नाही.
वाशात खाऊ नको बर का.
चाल.
झाला उद्याच्या दिवस, उद्या झालं एकदा की वशात खाला.
हम्म ताना जेवला का तो?
उद्याच्याला हो, आत्ताच जेवलोय.
त्यांचा शाबू असाच
बस की जेवायला तू.
उद्याच्याला बाकीचं फराळीचं केळं सफरचंद हे काय बी खावा.
भिजाय घाला.